कर्तव्यदक्ष आमदार धर्मवीर, ज्यांची ओळख कमी वेळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात झाली, असे विकास पुरुष, त्यांचे सुपुत्र पृथ्वी गायकवाड या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनाही मी या ठिकाणी आवर्जून सांगेल, कदाचित ते पहिल्यांदा या कार्यक्रमाला आले, पत्रकार भवनामध्ये आले आणि या पत्रकार भवनाचा वरचा मजला माननीय संजूभाऊ गायकवाड यांच्याच आशीर्वादाने, त्यांच्याच प्रेरणेने या ठिकाणी झाला. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पत्रकार भवनाला किंवा पत्रकारांना एवढा मोठा निधी कोणी दिला नसेल, एवढा मोठा निधी माननीय संजूभाऊ गायकवाड यांनी दिला. त्यानंतर माझ्या जबाबदारी ती वरचा मजला झाला पाहिजे, ही सर्वांची इच्छा होती. अनेक प्रयत्न केले या 10-20 वर्षामध्ये. नितीन भाऊ, तुम्ही म्हणजे संपर्क तुमचा फार कमी झाला होता, होतीच ते काय करतात म्हणून, पण आम्ही संघर्ष केला वर्षामध्ये आणि पण नाही यश आलं. पण मी अध्यक्ष झाल्यानंतर माझ्यावर सर्वात मोठी जबाबदारी होती. पण मी भाऊचा कार्यकर्ता असल्यामुळे मला पूर्ण गॅरंटी होती माझा शब्द भाऊ टळू देणार नाही. मी भाऊकडे अध्यक्ष झाल्यानंतर गेलो, त्यांना सांगितलं की वरचा मजल्यासाठी आम्हाला निधी पाहिजे. आता आम्ही आमच्या हिशोबाने त्यांना निधी मागितला, 25-30 लाख रुपये पाहिजे भाऊ. भाऊ म्हणे मी 50 लाख रुपये तुम्हाला दिले म्हणून. दिले नाही तर त्यांनी काम सुरू करून दिलं आणि वरचा मजलाही झाला. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही अध्यक्ष आहे तोपर्यंत हा पूर्ण मजला तुमच्या घरातच आहे. आज पूर्ण वरचा मजला झाला, 11 गाळे त्या ठिकाणी तयार झाले. पण 50 लाखावर थांबले नाही तर वरतून आणखी 15 लाख रुपये आणखी शिल्लक दिले, 65 लाख रुपये दिले. एका कार्यक्रमात आम्ही संजूभाऊचे पुत्र मृत्युंजय गायकवाड यांना बोलवलं होतं. भाऊ त्या ठिकाणी हजर नव्हते, मुंबईला होते. तेही आले. त्यांनी आल्याबरोबर आमच्या पत्रकार भवनाला लाऊडस्पीकर, एक अद्ययावत व्यवस्था त्यांनी या ठिकाणी करून दिली. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की आपण या ठिकाणी ज्या ज्या लोकांना बोलवलं त्यांचा हातभार या पत्रकार भवनामध्ये लागलेला आहे आणि असे लोक या ठिकाणी आज या कार्यक्रमात विराजमान झालेले आहेत. दुसरे या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शक लागलेले आहेत सुखदाने साहेब. कैलासजी सुखदाने यांची ओळख या संपूर्ण जिल्ह्याला आहे. आंबेडकरी चळवळ असेल, सामान्य लोकांच्या चळवळीसाठी त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या बुलढाणा जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी आपल्याला चांगलं मार्गदर्शक या ठिकाणी लाभलं. आमचे रणजित भाई असेल, जिल्हा पत्रकार संघाचे त्याच्यानंतर लहाने साहेब आहेत, त्याच्यानंतर सचिनजी लहाने आहेत, लकडे साहेब असतील, हे भरगच्च असे भारदस्त व्यक्तिमत्व या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यासाठी मी पूर्ण आयुष्य या ठिकाणी झोपलेलं आहे. गेल्या 30 वर्षापासून पत्रकारिता करतोय आणि माझं संपूर्ण आयुष्य पत्रकारितेसाठी गेलं. पूर्वीची पत्रकारिता आणि आताची पत्रकारिता यात जर आपण विचार केला तर फार तफावत आहे. जसजसं जग बदलत गेलं तसतसे पत्रकारिता स्वरूपही बदलत गेलं. पूर्वी त्या खिळ्यावर आम्ही पेपर काढायचो आणि ते खिळ्याची पद्धती राहायची, ते अक्षरांची त्या पद्धतीने ते छापल्या जात होतं. बाकीचे पेपर या बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाण्यात यायचे तर ते नागपूर आणि अमरावतीहून यायचे. आजची बातमी 3 दिवसानंतर लागायची, तीही फ्रेश वाटायची. किंवा आजची बातमी आपण 3 दिवसानंतर वाचायचं ती बातमी फार मोठी वाटायची. नंतरचा काळ आला की कम्प्युटर आणि सर्व युग आलं, मग आजची बातमी उद्या लागायची. आणि आताचा काळ असा आला की आताची बातमी आताच तुम्ही त्या व्हॉट्सअपवर, मोबाईलवर, सर्व सोशल मीडियावर पाहून घ्या. असा काळ बदलत गेला आणि या काळानुरूप पत्रकारितेला, या सर्व पत्रकारांना आपल्याला सामोरं जायचं आहे. जसजसं या पत्रकारितेचं स्वरूप बदललं तसं तसं आपल्याला या पत्रकारितेमध्ये आता बदलायचं आहे. आमचे या ठिकाणी प्रशांत सोनवणे बसलेले आहेत, पत्रकार आहेत, त्यांची बातमी तुम्ही थोड्याच वेळात त्यांच्या चॅनलवर, त्यांच्या याच्यावर पाहून घ्या. म्हणजे लाईव्ह सुरू असते अशा बातम्या. हे असं पत्रकारितेचं स्वरूप या ठिकाणी बदललेलं आहे आणि तसं आव्हानही या ठिकाणी बदललेलं आहे.